धाकली भेंडी महल येथील रस्ता बांधकामात मोठी अनियमितता, मुख्यमंत्री येणार म्हणून थातूरमातूर बांधकाम, लोकांचा आरोप. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर गावाजवळ असलेले खेरडा भागाई, भेंडी महाल, टिटवा, धाकली अशा या रस्त्यांचं बांधकाम प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या अंतर्गत सुरू आहे. या महत्त्वपूर्ण कामावर संबंधित कर्मचारी, अधिकारी आणि कंत्राटदार हे अजिबात हजर दिसत नाहीत. बेतालपणे रस्त्याचं बांधकाम सुरू आहे. या बांधकामामध्ये फार मोठी अनियमितता असल्याचा आरोप गावाशेजारील लोकांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 25 सप्टेंबरला भेंडी महाल घाटटेक येथे सौर ऊर्जा प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री येणार म्हणून संबंधित कंत्राटदार आणि शाखा अभियंता, कार्यकारी अभियंता हे या रस्त्याचं अत्यंत थातूरमातूर आणि बोगस काम करतायत, असा लोकांनी आरोप केलाय. सध्या रस्त्यावर काँक्रिटीकरण सुरू आहे. या बांधकामाचे कंत्राटदार YD Sharma असल्याचं सांगण्यात येत आहे. या रस्ता बांधकामाचा दर्जा अत्यंत हीन असून काँक्रिटीकरण करताना पूर्वीचा रस्ता खोदला गेला नाही, सरळ रस्त्यावरच काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. याबाबत शाखा अभियंता प्रशांत ढवळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. केवळ मुख्यमंत्री उद्या परवा या मार्गावर येत असल्याने कंत्राटदार आणि प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे अधिकारी अतिशय गडबड करतायत. या गडबडीमध्ये अत्यंत बोगस काम होत आहे. मुख्यमंत्री गेल्यानंतर हा रस्ता काही दिवसातच उखडणार असल्याचं स्पष्ट चित्र दिसतंय. त्यामुळे संबंधित कार्यकारी अभियंता यांनी या कामाचा दर्जा सुधारावा आणि या महत्त्वपूर्ण रस्त्याचं बांधकाम दर्जेदार करावे, अन्यथा या भागातील नागरिक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तक्रार देणार असल्याची माहिती मिळाली आहे. बांधकाम दर्जेदार करण्याची जबाबदारी कार्यकारी अभियंता उमेश वानखेडे आणि शाखा अभियंता प्रशांत ढवळे तसेच कंत्राटदार YD Sharma यांची आहे. परंतु सर्व खुर्चीवर बसूनच कामकाज सुरू असल्याचं दिसतंय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.